महाराष्ट्राचे विद्यमान राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना एनडीएकडून उपराष्ट्रपती पदाचं उमेदवार घोषित करण्यात आलेलं आहे. दिल्लीतील भाजप संसदीय मंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलाय. त्यापूर्वी एनडीएच्या घट-, घटक पक्षांशी उपराष्ट्रपती पदाच्या उमेदवाराबाबत भाजपनं चर्चा केलेली होती आणि यामध्ये उपराष्ट्रपती पदाच्या उमेदवारीसाठी विविध नावं समोर आलेली होती. त्यातून अखेर महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. राधाकृष्णन हे मूळचे तामिळनाडूचे असून राजकारणाचा त्यांना तब्बल चाळीस वर्षांचा अनुभव आहे. एनडीएच्या सर्व घटक पक्षांशी चर्चा पूर्ण झाली असून भाजपकडून विरोधकांशीही चर्चा केली जात आहे. त्यामुळे उपराष्ट्रपती पदाची निवडणूक बिनविरोध होणार का याकडे आता लक्ष लागलेलं आहे.
लता सौनिक मॅडम यांचं इथे मनपूर्वक स्वागत करते.
उपराष्ट्रपतीपदाच्या उमेदवारीबाबत आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णनजी यांची उमेदवारी जाहीर केली. शिवसेना एन डी ए पक्षातला घटक पक्ष आहे आणि त्यामुळे शिवसेनेचा उपराष्ट्रपतीपदाचे उमेदवार सी पी राधाकृष्णनजी यांना पूर्ण पाठिंबा आहे आणि पूर्ण त्यांना समर्थन आहे. त्यांना ॲडव्हान्समध्ये त्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या बाबतीमध्ये उमेदवारीच्या बाबतीमध्ये स्वतः गृहमंत्री अमित शाह साहेबांनी मला फोन करून या बाबतीमध्ये स्वतः चर्चाही केली.
Zee चोवीस तास.